करवीर तालुक्यातील म्हालसवडे ग्रामस्थांनी रक्षाबंधन सण अनोख्या पद्धतीनं साजरा केला. या गावातील पाटील कुटुंबियांनी एकत्र येऊन आपल्या सर्व लहान मोठ्या बहिणींना गावात बोलावून सामुदायिकरित्या रक्षाबंधनाचा सण साजरा केला. या उपक्रमामध्ये चार पिढ्यांमधील 100हून अधिक बहीण भावांचा सहभाग होता. गावातील पाटील कुटुंबियांनी या राबवलेल्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. रक्षाबंधन हा भावा बहिणीच्या अतूट नात्याचा सण म्हणून ओळखला जातो. हिंदू संस्कृतीमध्ये सण आणि उत्सवाला अधिक महत्त्व दिलं जातं. श्रावण महिन्याच्या पौर्णिमे दिवशी रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधून त्याच्या सुखी, निरोगी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊही बहिणीच्या रक्षणाचं दायित्व स्वीकारतो. काही जण बहिणीला बोलावून तर काही जण बहिणीकडे जाऊन हा सण साजरा करतात. कामानिमित्त बाहेर असणाऱ्या भावांना पोस्टाच्या माध्यमातून राख्या पाठवून रक्षाबंधन सण साजरा केला जातो. करवीर तालुक्यातील म्हालसवडे गावातील पाटील कुटुंबीय भावकीनं अनोख्या पद्धतीनं हा सण साजरा केला. भावकीतील लहान मोठ्या 100पेक्षा अधिक मंडळींनी एकत्रित येऊन रक्षाबंधनाचा हा उत्सव साजरा केला. प्रत्येकानं आपापल्या बहिणींना आमंत्रित केलं. लहान मुलींपासून ते वृद्ध भगिनी नटून थटून चेहऱ्यावर हास्य घेऊन म्हालसवडे गावामध्ये हजर झाल्या. आपल्या बहिणी गावामध्ये आल्यानंतर सर्वांनी रस्त्याच्या दुतर्फा उभं राहून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. आपल्या भावांनी केलेल्या या स्वागतामुळं सर्व बहिणी भारावून गेल्या. रक्षाबंधनाचा दिमाखदार सोहळा म्हालसवडे गावातील गोपाळ गोविंद सांस्कृतिक सभागृहामध्ये संपन्न झाला. एकत्र येत 100हून अधिक भाऊ बहिणींनी राखीचा धागा बांधून भावा बहिणीचं नातं आणखी दृढ केलं. आपल्या भावाला गोडधोड घास भरवून त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. त्यानंतर भावानं बहिणीला साडी देऊन सर्वांनी एकत्ररित्या भोजनाचा आस्वाद घेतला. सचिन पाटील, भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक Shankar Patil, doctor Niwas Varpe, Sujata Patil, Ashwini Nigade, doctor TS Patil यांच्यासह ज्येष्ठ मंडळींनी आपल्या मनोगतातून या उपक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. आजच्या या धावपळीच्या युगात नाती दुरावत आहेत, ती जपण्यासाठी केलेला हा प्रयत्न असून हा उपक्रम प्रत्येक वर्षी राबवणार असल्याचं पाटील कुटुंबियांनी स्पष्ट केलं. म्हालसवडे गावातील पाटील कुटुंबियांनी राबवलेल्या या कौटुंबिक उपक्रमाचं परिसरातून कौतुक होत आहे. B न्यूजसाठी म्हालसवडेहून बंटी पाटील.